नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खडकीतील टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयामध्ये सध्या एक सांस्कृतिक महोत्सव सुरू आहे. टीजेचं चांगभलं, एक वार्षिक स्नेहसंमेलन ज्याला म्हणतो त्या पद्धतीचे, परंतु यावेळेस थोडंसं आगळं वेगळं आयोजन या ठिकाणी शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्याच्या अंतर्गत आत्ता विद्यार्थ्यांनी फूड स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. वेगवेगळे फूड ते सर्व करतायत आणि ते कसे तयार करायचे या सर्व पद्धती त्यांनी या ठिकाणी शिकलेल्या आहेत. चला तर जाऊयात या फूड स्टॉलची माहिती घ्यायला, या उपक्रमाची माहिती घ्यायला आणि फूड स्टॉलला भेटी देण्यासाठी.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर दत्ताहरी माधवराव मुपडे, वाणिज्य विभाग, आमचे विभाग प्रमुख डॉक्टर सुचेता दळवी. आज या ठिकाणी खडकीचे चांगभलं म्हणजे टी जेचं चांगभलं या कार्यक्रमाअंतर्गत एक दिवसीय स्टॉल स्टॉल जे आहेत, व्यवस्थापकीय व्यवस्थाप डिपार्टमेंट असल्यामुळे आपण या ठिकाणी एक दिवसीय स्टॉलचं आपण आयोजन केलेलं आहे. स्टॉलमध्ये तुम्ही पाहताय जवळपास वीस ते पंचवीस स्टॉल इथे आयोजित केलेले आहेत आणि प्रत्येक स्टॉलवरती किमान एक किंवा चार असे विद्यार्थी एकत्र येऊन हा स्टॉलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या फूडचं इथं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाविद्यालयातील तसंच संस्थेतील जेवढे पदाधिकारी आहेत सगळ्यांनी या ठिकाणी भेट देत आहेत. तर उत उत्स्फूर्त प्र प्रतिनिधी सगळ्यांचा सहभाग दिसून येत आहे. धन्यवाद.
आपल्या टिकाराम जगन्नाथ महाविद्यालयामध्ये सव्वीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीमध्ये टीजेचं चांगभलं हा सांस्कृतिक महोत्सव होत आहे. त्याचं उद्घाटन, त्याचं प्राईज डिस्ट्रीब्युशन सोहळा एक फेब्रुवारीला होणार आहे. आता नवीन शैक्षणिक सोहळा धोरण सुरू झालेलं आहे, त्या अनुषंगाने खास करून नवनवीन उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवलेले आहेत. हा एक आगळावेगळा उपक्रम आहे. याच्यामध्ये सर्व स्पर्धा ह्या विद्यार्थ्यांनी सुचवलेल्या आहेत आणि त्याचं आयोजन हे पूर्णपणे विद्यार्थीच करत आहेत. त्यांना आम्ही फक्त सहाय्य करत आहोत. शिवाय हे फक्त उपक्रम नसून नवीन शैक्षणिक धोरणानुसार या प्रत्येक विद्यार्थ्याला याच्यामध्ये सहभाग घेतल्यानंतर दोन क्रेडिट म्हणजे आपल्या जुन्या परंपरेप्रमाणे त्यांना पन्नास मार्क याचे मिळणार आहेत आणि हे त्यांच्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये त्यांना करणं हे कंपल्सरी आहे. त्यामुळे त्यांना फर्स्ट इयर बी कॉम किंवा अशा फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना सी सी हा एक सब्जेक्ट म्हणजे को करिक्युलर ॲक्टिव्हिटी, तर त्याच्यामध्ये त्यांना दोन क्रेडिट हे याच्यातून त्यांना अचीव करायचे आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही हा सगळा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे.
माझं नाव मेघराज मोरे, मी एस वाय बी बी एमध्ये आहे आणि माझं म्हणजे स्टॉल टाकले ते चायनीज भेळ आणि मटकी भेळचे.
दोन्ही एकच.
मी Diksha Joshi, S Y B B एमधून मी स्टॉल टाकला आहे सँडविचचा, चीज सँडविच.
हो, दोन्ही एकच.
एकच आहे आमचं.
नाव सांग.
Unnati Barate, S Y B B A.
माझं नाव साक्षी वाळके. मी T Y B com C डिव्हिजनमधून आहे आणि मी आज पाणीपुरीचा स्टॉल ठेवला आहे.
काजल स्वप्नील वाघमारे, मी एफ वाय बी एमध्ये आहे आणि मी आता सध्या पाणीपुरीचा स्टॉल लावलेला आहे. त्याचा रेट आहे पंधरा रुपये, कारण की ते सगळ्यांनी वीस रुपये लावले, तर माझं जास्त मार्केटिंग होण्यासाठी मी फक्त पंधरा रुपयेचं लावलेलं आहे.
अलिशा काची, एफ वाय बी कॉममध्ये आणि ओली भेळ बनवते.
माझं नाव अ, तुलसी लोट आहे आणि आज आम्ही फ्रूट कस्टर्डचं हे फूड स्टॉलमध्ये टाकलं आहे. हिचं नाव भाग्यश्री लोट आणि ती भाग्यश्री कदम.
माझं नाव पौर्णिमा सोनवणे आहे आणि आम्ही आज व्हेज पुलाव बनवला आहे.
माझं नाव इकरा नाजे म्हातारे. मी एफ वाय बी एमध्ये शिकते. मी आज आळूवडी आणि कोथिंबीर वडी केली.
मेरा नाम नेहा हरिनाथ प्रजापति है. मैं एस वाई बी कॉम के क्लास में हूँ और ये हम लोग भज्जी बनाने की ये कर रहे हैं, भज्जी बना रहे हैं. ये अभी डीप फ्राई नहीं हुआ है, अभी जब मतलब खाना होगा तो डीप फ्राई करके हम दे देंगे.
नाव काय?
कोमल अनिल स्वामी.
आणि काय केलंय?
अ, मी पाणीपुरी केली आज.
आणि कोण कोण आहे बरोबर?
अ, माझ्या मैत्रिणी आहेत श्रद्धा लोखंडे, मंजरी निंबाळकर आणि स्नेहा बेंद्रे.
मी प्रतीक्षा वायदंडे आणि मी मटकी भेळ आणि पापड चाट ठेवलेला आहे. हो, हे मटकी आहे. त्या मटकी भेळसोबत ही मिरची ठेवलेली आहे. हे आहे लाल तिखट आहे. हे हे पापड चाटसाठीचं बनवलेले दही आहे. पापड चाटसाठीचं हे आहे.
बघा, नाव सांगा आणि काय केलं सांगा.
माझं नाव चैतन्या यम्मी. आम्ही आमच्या स्टॉलवर सँडविच विकतोय आणि होममेड चॉकलेट आणि कॉर्न चाट.
माझं नाव अब्दुल्ला झरुद्दीन शेख. आम्ही समोसा विकतात आहे, घरी बनवलेले समोसे आम्ही, म्हणजे पोरींनी ना घरी समोसा बनवलेले आम्ही, म्हणजे पूर्ण हे कर सामायिक करून घरी बनवून इथं आणले.
मेरा नाम स्वाति रमाशंकर वर्मा है और हमने स्नैक्स मतलब चिप्स के सेंटर लगाए हुए हैं. चिप्स है, वेराइटीज़ भी है और क्वालिटीज़ भी है हमारे चिप्स में. प्लीज़ परचेस कीजिए. Thank you.
Ji sir, my name is Prince Kumar Singh, I am from T J College T Y B B A. Sir, हमारा स्टार्टअप है जिसका नाम है आयुष ज़रा एंड हम लोग हेल्थ रिलेटेड प्रोडक्ट बेचते हैं. मीन्स एक फ्रूट सप्लीमेंट है. फ्रूट सप्लीमेंट यानी कहने वाला एक ऐसा फ्रूट, सुपर फ्रूट है ये, जिसको सीबकथॉर्न बोलते हैं. इसकी क्वालिटी ये है, इसकी ओरैक वैल्यू जो एक एप्पल की होती है वो है six to five thousand and हमारे सीबकथॉर्न की ओरैक वैल्यू है सिक्स.
माझं शेख. आम्ही आज दहीवडे बनवलेत. आम्ही घरातनं बनवून आणलेत पूर्ण आणि हे आमचं पूर्ण कॉस्टिंग सहाशेपर्यंत गेलं. Thank you.
आम्ही फ्रूट सलाड आणि फ्रूट कस्टर्ड केलं आहे आणि माझ्यासोबत माझे फ्रेंड्स आहेत अंकिता, निकिता आणि ओम. आणि आम्ही फ्रूट सलाड याच्यामुळं केलं की म्हणजे आजकाल कोणी फ्रूट जास्त खात नाही, बाहेरचंच जास्त खातात, तर त्यामुळे काहीतरी हेल्दी फूड ते खातील यासाठी आम्ही ते बनवलेलं आहे.
Jiya, my name is Jiya Amjad Pathan. आम्ही पाणीपुरीचा स्टॉल लावला आहे.
माझं नाव तनिषा नाईक आहे. माझ्या संघ आकाश, सौरभ आणि रोहन, आम्ही तिघ चौघांनी मिळून आम्ही सरबतचं अ, हे केलं आहे. हा ज्यूस ॲपलचा आहे, हा आम्ही नॅचरल आहे आणि हा पण आमचा वॉटरमेलनचा ज्यूस आहे, हा पण आमचा नॅचरल ज्यूस आहे.
माझं तन्मय कामठे आणि आमची बजर गेम आहे. माझ्यासोबत अनिल आणि अथर्वसुद्धा आहेत. ही गेम अशी आहे की अं, आपण अं, हे जे आहे हे ह्या पॉईंटपासून ते ह्या पॉईंटमध्ये घेऊन यायचं बिना आवाज करता. टच झालं की आऊट आणि नाही झालं की इथं गिफ्ट्स आहेत. ह्या चेसमध्ये गिफ्ट्स आहेत, सरप्राईज.
जर विनिंग झालं त्या चिट्समध्ये जे भेटेल ते खेळणाऱ्याला याच्यामधलं गिफ्ट भेटून जाईल. आणि दुसरा गेम आहे आमचा की the brick challenge game आहे. ह्यामध्ये बॉईजला दोन मिनटं वीट असं दोन अं, बोटामध्ये पकडून ठेवायचे. जर बॉईजने दोन मिनटं पकडलं, चॅलेंज कंप्लीट केलं तर पैसे डबल. आणि गर्ल्सला दीड मिनटं. गर्ल्सने जर दीड मिनटं असं वीट धरली तर गर्ल्सला पण डबल पैसे. हा एक चॅलेंज आहे सर, पाहिजे ट्राय करून बघा तुम्ही. दोन बोटं, दोन बोटं सर, फक्त दोन बोटं, दोन बोटं, टायमर लावून.
नाव सांग.
मी अनिरुद्ध मुळे, हे माझे पार्टनर.
नाही उचलत ना.
नमस्कार, मी Harshada Gabale, T Y B A. मी आज या प्रदर्शनामध्ये माझी स्पेशल कोथिंबीर वडी आणि व्हॅलेंटाईन ग्रेप्स असं दाखवलेलं आहे.
दोन मिनिटात पैसे डबल.
माझं नाव प्रतीक्षा नवनाथ माडेकर आहे. मी पाणीपुरीचा स्टॉल लावलेला आहे.
बर, काय खरेदी करणार?
बटाटा पण वीस आणि कांदा पण वीस.
हो, कसं आहे ते?
अतिउत्तम टेस्ट आहे.
चांगली घ्यायला, गरमागरम.
गरमागरम आहे. बटाटा भजी आणि कांदी भजी दोन्हीचे दोन्ही टेस्ट एकदम व्यवस्थित आहे.
तुम्ही खाल्ली का सर?
बटाटा भजी ऑर्डर केली आहे, चांगली वाटली, त्यामुळे आता अजून खातोय आणि चांगलं दिसतंय, हायजेनिक दिसतंय आणि वीस रुपये म्हणजे it's good.
कांदा भजी अतिशय सुंदर आहेत आणि गरमागरम असल्यामुळे खूप छान टेस्ट लागत आहे. विद्यार्थ्यांचा.
हा, एकदम चांगलं आणि एकदम ताजं फूड आपल्याला इथे मिळते. आणि हे जे विद्यार्थी आहेत एस वाय बी कॉम वर्गात शिकत असणारे विद्यार्थी आहेत, ह्यापैकी तिन्ही विद्यार्थी हे टॉपर आहेत. वेगवेगळ्या ॲक्टिव् ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होऊन सगळ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीचा अनुभव घेत आहेत. त्याचबरोबर मार्केटिंग स्किल, त्याचबरोबर त्यांनी व्यवसाय कसा करावा ह्याचे प्रशिक्षण, ताजं प्र प्रशिक्षण घेत आहेत. त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे.
मित्रांनो, या ठिकाणी कांदा भजी जो आहे यांची आपण टे टेस्ट करूयात. एक नंबर.
आज या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये टीजेचं चांगभलं या उपक्रमाखाली माननीय प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर सुचेता दळवी यांच्या प्रमुख नियोजनाखाली या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, भावी काळामध्ये नोकरी असेलच असं नाही, तर नोकरीपेक्षा व्यवसाय बरा या भूमिकेतून या विद्यार्थ्यांना एक प्रेरणा, प्रोत्साहन देण्याचं कार्य प्राचार्यांनी केलेलं आहे. आणि मुलांच्या मुलांचं जे कौशल्य आहे ते कौशल्यसुद्धा या ठिकाणी दिसतंय. या मुलीने केलेला व्हेज पुलाव अत्यंत सुंदर, अत्यंत टेस्टी, चवदार अशा प्रकारचा आहे. त्याची मांडणीसुद्धा त्यांनी सुंदर केलेली आहे. तुझं नाव काय बाळा? सानिया आणि सानिया आणि पौर्णिमा या मुलींनी अत्यंत छान व्हेज पुलाव बनवलेला आहे. डॉक्टर कोल्हे त्याचा आस्वाद घेत आहेत. मी त्यांचं अभिनंदन करतो.
तुम्ही पण टेस्ट घ्या. तुम्ही घ्या,
तुम्ही टेस्ट घ्या.
वा वा, ताज सराशिवाय बोलताच येत नाही. एक मिनिट, बनवू बनवू.
मित्रांनो, आता या ठिकाणी आपण फ्रूट कस्टर्ड जे आहे याची टेस्ट घेतोय. हम्म वा, एक नंबर.
नमस्कार, मी टिकाराम जगन्नाथ वरिष्ठ महाविद्यालयात मराठी विभागाचा सहाय्यक प्राध्यापक प्राध्यापक डॉक्टर शैलेंद्र काळे. टीजेच्या नावानं चांगभलं या वार्षिक स्नेह सोहळ्याचं सांस्कृतिक स्पर्धेचा आज सलग सहावा दिवस, उद्या पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आहे, तर सोहळ्याचा हा सांगता दिवस. झुळूक वाऱ्याची लेऊन आली कोवळी सोनं फुलं या वेडाचे नाचरे भाव बिलोरे. गझलकार सुरेश भट यांच्या शब्दाची आठवण करून देणारी आजची तरुणाई टीजे महाविद्यालयाने अनुभवली. टीजेच्या नावानं चांगभलं या सांस्कृतिक सोहळ्याच्या अंतिम सहाव्या दिवशी नकळत सर्वांच्या मनात उमलली. उमलण्याचे कारण म्हणजे मागील पाच दिवसात तारुणाईच्या मनात तारुण्यानं विविध कलागुण कौशल्याचा, कलाविष्काराचा, टीजेच्या नावानं चांगभल्याचा घेतलेला स्नेह सोहळाचा जागर. पुन्हा एकदा या जागरच्या ज्यांना ज्यांना कलागुणांचा वरद हस्त लाभला त्यांना पुरस्कार, प्रमाणपत्र आणि सन्मान ज्यांना मिळतो त्यांना अधिक चांगले करण्याचे बळ आणि ज्यांना नाही मिळाला त्यांच्यासाठी पुन्हा एकदा वरद संधी अशी भावना महाविद्यालयाचे प्राचार्य तथा सहसचिव डॉक्टर संजय चाकणे यांनी यावेळी व्यक्त केली. प्राचार्य चाकणे यांच्या या अनोख्या स्नेहसंमेलनाची कल्पना आणि प्रत्यक्षातील त्यांची अंमलबजावणी कल्पनेपेक्षाही अधिक जल्लोषपूर्ण, आनंददायी, रोमांचित करणारी, तसेच प्रत्येक सत्यसृष्टीत स्वप्नांसाठी परिपक्व कल्पना घेऊन आलेली आणि नियोजनाचे मार्गदर्शन तितकेच दूरदृष्टीचे असते अशी प्रचिती प्राचार्यांच्या स्नेहसंमेलनाच्या प्रत्यक्षातील निर्णयातून, मार्गदर्शनातून आणि विद्यार्थ्यांच्या अगदी सर्वांना सोबत घेऊन केलेल्या अशा बहारदार वार्षिक संमेलनाच्या स्नेहसोहळ्याच्या ठिकाणी आली अशी गौरवास्पद उद्गाराची भावना आजच्या शेवटच्या दिवसाचे प्रमुख अतिथी सी के गोयल महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक शरदचंद्र बोटेकर सर यांनी यावेळी काढले. संस्थेच्या शिक्षिका प्रतिनिधी सौ वैशाली वाघ यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाशी अतिशय जुळवून घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या बुद्ध्यांक आणि भावनांक या वार्षिक स्नेह सोहळ्याचे आहे असे त्यांनी व्यक्त केले. अतिशय स्तुत्य असा हा क राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाशी लागू असलेला हा उपक्रम याचे कौतुक डॉक्टर स्वाती राजन यांनी केले. पाच दिवसाच्या प्रसार आणि प्रचार माध्यमाच्या आणि शैक्षणिक क्षेत्रातील शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठ टीजेच्या नावानं चांगभलं स्नेहसंमेलन या आपल्या यशस्वी होत असलेल्या स्नेहसंमेलनाची दखल सर्वांनी घेतली. या सहसंमेलनातून if you want to walk fast walk alone, but if you want to walk far walk together असा एक संदेश देऊन जाणारा हा सप्ताह सोहळाचा आज सगळ्यांनी दखल घेतली. धन्यवाद.